संपूर्ण महाराष्ट्रातून मात्र मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी तसंच मास्टरमाइंड व्यक्तीला मोक्का अंतर्गत देखील त्याच्यावर गुन्हा नोंद व्हावा असं देखील सातत्याने प्रयत्न केला जात होता. अखेर शेवटी आज वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्यात आला आहे. मोक्का लावल्यानंतर मात्र काही काही वेळ मात्र स्तब्ध राहिले ते म्हणजे वाल्मिक कराड, कारण की यानंतर बीडमध्ये पोलिसांनी काही ठिकाणी जमावबंदी देखील लागू केली आहे. तसंच मोक्का लागल्यानंतर परळी शहरामध्ये काही काळ देखील तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडमधील खासदार बजरंग सोनवणे यांनी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या सर्वांना कठोर शिक्षा व्हावी अशी सातत्याने मागणी केली होती. त्यानंतर वाल्मिक कराड याला मोक्का लावल्या लावल्या आल्यानंतर पुण्यामध्येही माध्यमाशी बोलताना बजरंग सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसंच कराड हा पोलीस तपासात दोषी आढळल्याने हा मोक्का लावला असल्याची ही माहिती समोर आली आहे. मोक्का लावल्यानंतर मात्र काही काळ वाल्मिक कराड हे सुन्न झाले होते सुन्न झाले होते म्हणजेच ते काही काळ स्तब्ध उभा टाकले होते, कारण की कारण की मोक्का लागल्यानंतर मात्र आता संपूर्ण तपासाचं चक्र सातत्याने फिरणार आहे. तसंच आज त्यांची बीड बीडच्या कारागृहामध्ये देखील रवानगी करण्यात आली आहे.